सर, मुख्यमंत्र्यांची आज भेट घेतली आहे. सूर्यवंशी यांच्या अटकेसंदर्भात काय माहिती देण्यात आली आहे आणि एकूणच सर, कशा प्रकारे संपूर्ण कारवाई पुढे जाणार?
सोमनाथ सूर्यवंशी यांची कस्टोडियल डेथ झाली आहे अशी असा रिपोर्ट मॅजिस्ट्रेटने दाख दाखल केलेला आहे. पहिला रिपोर्ट आलेला आहे, अजून त्याच्यातले अनेक रिपोर्ट त्याच्यामधले यायचे आहेत अशी परिस्थिती आहे. कस्टोडियल डेथ झाल्यामुळे एक्झिक्युटिव्ह जी आहे हीच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. या अगोदर एक्झिक्युटिव्ह जे आहे, शासन जे आहे, हेच सगळ्या केसेस चालवतो अशी असणारी परिस्थिती आहे. कायद्यामध्ये सुद्धा कस्टोडियल डेथ याच्या संदर्भातलं नेमकं काय करावं हे ब्लाइंड आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. एकच प्रोव्हिजन त्या ठिकाणी आहे की एकदा कस्टोडियल डेथ झालं की ज्या मॅजिस्ट्रेटने असताना कस्टडी दिलेली असते त्यांनी त्याची इन्क्वायरी करावी आणि त्याची इन्क्वायरी करून त्यांनी असणारा रिपोर्ट दाखल करावा अशी असणारी परिस्थिती. दुर्दैवाने शासन म्हणजे एक्झिक्युटिव्ह त्या रिपोर्टवरती असणारा निर्णय घेते, पण कस्टोडियल डेथ त्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी शासन निर्णय घेऊ शकत नाही, कारण का शासनच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा मुद्दा आम्ही वारंवार हाय हायलाइट केला होता. नव्या बी एन एस आलेलं जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंच समोर एक रिट पिटिशन त्या ठिकाणी त्याच्या आईच्या वतीने, सूर्यवंशीच्या आईच्या वतीने दाखल करण्यात आलेली आहे. तिला या काही दिवसामध्ये मेन्शन करून त्याला असणारा बोर्डावरती घेण्याचा आहे. त्या संदर्भातली असणारी चर्चा ही मुख्यमंत्र्याशी त्या ठिकाणी करण्यामध्ये आलो होतो. याचं कारण की कायदा सायलंट आहे, एकतर असेंब्लीने त्या संदर्भातला कायदा पुढे घेऊन जावावा की एक्झिक्युटिव्ह एकदा आरोपी आलं की मग त्याच्यामध्ये कोण चालवणार, कोण एफ आय आर दाखल करणार, कोण इन्क्वायरी करणार, या संदर्भातला निर्णय झाला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सध्या हा प्रश्न आम्ही असणारा कोर्टाच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे आणि तात्पुरता का होईना आम्ही अपेक्षा ही धरतो की त्याच्या आईच्या वतीने जी रिट पिटिशन दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रेटच्या रिपोर्टमध्ये डेथ ड्यू टू बीटिंग हे एक्सेप्ट करण्यात आलेलं आहे, मान्य करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तीनशे दोनचा गुन्हा आणि त्याच्याबरोबर उरलेले गुन्हे हे कोण दाखल करेल, कोण चालवेल या संदर्भातलं त्या याचिकेमधला निर्णय होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. या संदर्भातली असं चर्चा माझी मुख्यमंत्र्यांबरोबर झाली.
नाही, आज त्या अहवाल अहवाल जो आलेला होता त्यानुसार मागील आमच्या आयोगात आज सुनावणी पण होती. चीफ सेक्रेटरी, होम सेक्रेटरी वगैरे पण बोलवण्यात आलं.
ते मान्य आहे. त्याच्यामध्ये आता एस पी असेल, होम सेक्रेटरी असेल, ही कलेक्टिव्हली त्याच्यातले असणारे आरोपी आहेत. याचं कारण की मारणारा जो आहे तो तिथला असणारा पोलीस जरी वेगळा असला तरी तो एक्झिक्युटिव्ह ह्या कॅटेगरीमध्ये येतो आणि त्याच्यामुळे शासनच आरोपी आहे असं त्याच्यामधलं आहे. त्याच्यामुळे शासन ज्यावेळेस आरोपी होतं त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे जुन्याही सीआरपीसी मध्ये नव्हतं आणि आता असणारा नवीन बीएनएस आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ती आम्ही हायकोर्टाला सांगून त्याच्यातला एक मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी की कस्टोडियल डेथ ये मैजिस्ट्रेट रिपोर्ट में मंजूर कर ली गई है, लेकिन कानून जो है उसके आगे क्या करना चाहिए, साइलेंट है, ऐसी एक परिस्थिति है. वो साइलेंट इसलिए है क्योंकि एग्जीक्यूटिव जो है, सरकार जो है, वही आरोपी कस्टोडियल डेथ में हो, होती है और इसलिए आगे क्या करना इस पर मेरे ख्याल से कोई संदेश आज तक किसी ने नहीं दिया है. एक ह्यूमन राइट कमीशन की जो है ये गाइडलाइन है, लेकिन वो गाइडलाइन है और दूसरा कुछ है नहीं. इसलिए आज मुख्यमंत्री से उस पर वार्तालाप हुई, बात हुई, बातचीत हुई और उस वार्तालाप और बात.
बातचीत के बाद हमने कहा कि या ये इंक्वायरी कैसी होनी चाहिए, क्योंकि मैजिस्ट्रियल इंक्वायरी जो है वो डिटेल इंक्वायरी नहीं होती है, वो एक ऊपर की इंक्वायरी होती है, टेक्निकल इंक्वायरी होती है। डिटेल इंक्वायरी होना जरूरी है। ऐसी एक परिस्थिति, वो डिटेल इंक्वायरी कौन करेगा? दूसरा जो है, जो इंक्वायरी करने वाला अधिकार जो अधिकारी जो है वो अधिकारी किसके कंट्रोल में होगा, किसको रिपोर्ट करेगा, इस पर मैं समझता हूं कि कानून जो है वो कोई मार्गदर्शन नहीं करता है। और इसलिए मुख्यमंत्री से इस बात पे बातचीत करने के लिए हम आए थे और सोमनाथ सूर्यवंशी की मा, माता जी की ओर से एक नागपुर बेंच में रिट पिटीशन पेश किया गया है, जिसमें इन चीजों की बातचीत करते हुए ये एफ I R दर्ज करना और जो पुलिस अधिकारी है उस पर तीन सौ दो का मुकदमा कैसे चलाना, इस पर मेरे ख्याल से फैसला हो।
तर विधानसभा निवडणुकीसंदर्भात एकूणच जो आक्षेप घेतलेला होता मतदानासंदर्भात, उद्याला त्या संदर्भात सुनावणी असल्याचं पाहायला मिळतं. उद्याला
उद्या.
कशा प्रकारे बघता आहे, अपेक्षा असणार आहे काही, एकूण कोर्ट काय ऐकून घेत आहे?
मला जी काही माहिती आतापर्यंत मिळालेली आहे त्या माहितीप्रमाणे असताना इलेक्शन कमिशन असेल किंवा इलेक्टोरल ऑफिसर असेल महाराष्ट्राचे, यांनी आम्ही जे असणारे आरोप केलेले आहेत गैरव्यवहाराचे, त्या संदर्भातला अजून रिप्लाय आलेला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मध्यंतरी हे मॅटर ज्यावेळेस कोर्टा कोर्टासमोर होतं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की त्यांचा रिप्लाय आला तर चांगली गोष्ट आहे, त्यांचा रिप्लाय आला नाही तरी आम्ही पुढच्या तारखेला हिअरिंग करू. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्या ते हिअरिंग चालू होईल असं मला वाटतंय.
काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी एक वक्तव्य केलं की ते म्हणतात, संभाजी महाराजांना कसं मारावं पंडितांनी औरंगजेबाला सांगितलं आणि मनुस्मृतीनुसार पंडितांनी औरंगजेबाला सांगितलं, त्यानुसार संभाजी महाराजांना मारण्यात आलं.
No comments. Thank you.
Disha Salian प्रकरण सध्याला गाजताना दिसत आहे. त्या संदर्भात एस I T देखील बसवली आहे. आता आरोप देखील होताना दिसत आहे. दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांनी आरोप केलेले आहे की यामध्ये आदित्य ठाकरे असेल, उद्धव ठाकरे असेल, यांना देखील आरोपी करावे.
ते मध्यंतरी एक बातमी आली होती की सीबीआयने सुशांत सिंगच्या संदर्भातली असणारी जी आहे तो क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे आणि या क्लोजर रिपोर्टला असताना नारायण राणे यांनी असताना विरोध केला अशी असणारी परिस्थिती आहे.
तर ह्या ह्या हा विरोधाभास आहे की नारायण राणे हे केंद्राचे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर केंद्राच्या अखत्यारीत खाली असणारं, म्हणजे प्राईम मिनिस्टरच्या अखत्यारीत असणारं सीबीआयचं खातं जे आहे ते असताना म्हणतंय की आम्ही हे क्लोजर केलेलं आहे. तेव्हा हा जो कॉन्ट्रडिक्शन चाललेला आहे या कॉन्ट्रडिक्शन वरती कुठेतरी पंतप्रधानांनीच पडदा पाडला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. राहिला प्रश्न असताना जी कोर्टात गेलेले आहेत किंवा कोर्टाच्या कक्षेमध्ये असल्यामुळे मी काही कॉमेंट करत नाही. कोर्ट आपल्याला माहिती देत राहील काय आहे काय नाही त्याच्या संदर्भात.
साहेब, पण दिशा सालियन प्रकरणात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रकरण दाबल्याचा आरोप देखील त्यांच्याच वकिलांनी केलाय. त्यामुळे त्यामध्ये सह आरोपी म्हणून उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांना सहभागी
ते कोर्ट निर्णय, कोर्ट त्या बाबतीत निर्णय घेईल, त्याच्यावर प्री जज करण्यात काहीच अर्थ नाही असं मला.
त्या संविधानाची चर्चा होते, मात्र या सभागृहात विरोधी पक्ष नेता याची निवड अद्याप झालेली नाही आहे. हा अवघा एक दिवस राहिलेला आहे. उद्या विरोधी नक्ष विरोधी पक्ष नेताच नाहीये. कसं पाहता, लोकशाही कुठेतरी जिवंत ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत, मात्र दुसरीकडे विरोधी पक्ष नेताच या सभागृहात नाहीये.
ते हा मला वाटतं मतदारांचा प्रश्न आहे की मतदारांनी जो कौल दिला त्या कौलमध्ये विरोधी पक्ष नेता राहणारच नाही असा कौल दिला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याचा तुमच्याकडे जोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाकडे जोपर्यंत एवढे मिनिमम आमदार नाहीत तोपर्यंत विरोधी पक्ष नेतेपद त्या पक्षाला मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा लोकांनीच ठरवलंय की हे सभागृह जे आहे हे बिना विरोधी पक्षाबरोबर राहील, त्याच्यामुळे लोकांचा निर्णय आपण मान्य केला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
भास्कर जाधवांनी पत्र दिलेलं आहे अध्यक्षांना या संदर्भात की निवड व्हावी, ते अपेक्षा ठेवून आहे अजूनही की निवड होईल म्हणून शेवटच्या दिवसात.
ते शेवटी माझ्या जर नियम, सभागृह हे नियमाप्रमाणे चालतं आणि नियमामध्ये असताना तुमच्याकडे महाराष्ट्राच्या विधानसभेमधला असताना परिषदेमधला म्हणजे तुमच्याकडे अमुक एवढे आमदार असतील तरच तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळतं, नाही तर मिळत नाही. तो नियम जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा विरोधी पक्ष येणार नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा मागणी ही केली पाहिजे की तो नियम बदला.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात प्रामुख्याने तीन ते चार विषय फार गाजले, मात्र सर्वसामान्यांच्या जे प्रश्न असतात त्यांना कुठेतरी एक बाजूला केलं गेलं. औरंगजेबचा विषय असो, दिशा सालियन असो किंवा मग नागपूरचं जे घडलेली दंगल असो, याच विषयांना प्राधान्य दिलं. मात्र शेतकऱ्यांना हमीभाव मिळाले पाहिजे या संदर्भात कुठलाही विषय तसा गाजलेला पाहायला मिळाला नाही.
ते मला वाटतं शेतकऱ्यांनाच आपण असताना दोषी धरलं पाहिजे. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे का हाच प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी राहतोय. भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, या दोघांनीही हमी भाव आम्ही देणार नाही असं त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि मतदार ज्यावेळेस पुन्हा असताना काँग्रेस आणि बीजेपीला ज्यावेळेस ग्रामीण भागातला मतदार हा पुन्हा ज्यावेळेस काँग्रेस आणि बीजेपीला मतदार देतो त्यावेळेस असणारा हमी भाव हा त्याचा प्रश्न नाही किंवा त्याचं प्राधान्य नाही.
मला काय वाटतं?
ते मी एवढंच म्हणणार आहे की त्याच्यामध्ये अं, संविधानाची चर्चा झालेली चाललेली आहे सभागृहामध्ये, पण त्याच संविधानामध्ये इलेक्शन तुम्हाला पोस्टपोन करता येत नाही ही तरतूद आहे. त्याच्यामुळे असणारा या या सभागृहामध्ये सुप्रीम कोर्टाने ते इलेक्शन तहकूब केलेलं आहे, त्याचा निषेधाचा ठराव पहिल्यांदा झाला पाहिजे, तरच खऱ्या अर्थात मी म्हणेन की तुम्ही संविधानाची चर्चा त्या ठिकाणी करताय आणि सुप्रीम कोर्टाचा अं, निषेधाचा ठराव झाला नाही तर ही तकलादू चर्चा आहे असं मी मानणार आहे त्या ठिकाणी.
विद्यमान
एक शेवट एक शेवटचा प्रश्न असा आहे की महायुतीतलं सरकार जरी बहुमतात आलं असलं तरी याच महायुतीतले नेते एकमेकांशी मिळताना पाहायला मिळतात, एकमेकांचे कोट्यावधीचे घोटाळे हे देखील काढताना पाहायला मिळतात. ते मुंबईच्या रस्त्यासंदर्भात असो, नालेसफाई असो किंवा ठाण्याचा कोस्टल रोड असो, यामध्ये सत्ताधारी आमदारच आपल्या महायुतीतल्या मंत्र्यांवरती आरोप करताना पाहायला मिळतात.
ते विरोधी पक्षाचा रोल प्ले करतायत, करू द्या ना, चांगलं आहे, स्वागत आहे.
विद्यमान खासदारांच्या पगारामध्ये चोवीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. दैनंदिन भत्ते देखील वाढवण्यात आलेले आहे. माजी सदस्यांच्या निवृत्तीमध्ये वेतनात देखील वाढ करण्यात आलेली आहे.
कोणाच्या?
विद्यमान खासदारांच्या पगारात चोवीस टक्के वाढ करण्यात आली.
मी असं म्हणेन की याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी सतरा वर्ष सभागृहात राहिलेलो आहे, तेव्हा ह्या सतरा वर्षाच्या सभागृहामध्ये पहिल्यांदा जे आहे ते साडेसातशेच रुपये आम्हाला मिळत होते. आणि आत्ताचा असणारं जे सभागृह आहे त्या सभागृहातला मेंबर हा जर बघितला आपण तो सेक्रेटरीचा बॉस अशी असणारी परिस्थिती, पण केंद्रातल्या सेक्रेटरीचा पगार आपण असताना बघितला तर पावणे दोन लाख आहे आणि त्याच सदस्याचा आपण असताना बघितला तर पंच्याहत्तर हजार आहे अशी असणारी परिस्थिती. तुम्हाला जर ऍडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित चालवायचं असेल तर तुम्हाला पॅरिटी ही मेंटेन करणं ही गरजेचं आहे. ती पॅरिटी ही तुम्ही मेंटेन केली नाही तर ऍडमिनिस्ट्रेशन इफेक्ट होतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा वाढीचा जो भाग आहे तो गौण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, इतक्या दिवसाचं अधिवेशन सुरू आहे, पण त्याच्यावर जे आहे खासदार असो, ते घेतलं जात नाही.
तो
काय?
ते विरोधी पक्षच नसल्यामुळे असताना ती चर्चा होणारच नाही. त्याच्यामुळे इंटरेस्टची जी चर्चा आहे तेवढंच होईल. आणि म्हणून मगाशी जे विचारण्यात आलं होतं की रुलिंग पार्टीमधलेच असणारे आमदार आपल्याच मंत्र्यांचा असणारा लक्तरे बाहेर काढतात, तर तो व्यक्तिगत इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे व्यक्तिगत इंटरेस्ट चर्चा निश्चितपणे या सभागृहात होणार.
कोरटकरांना अटक होऊन जवळपास आता म्हणजे एक महिना झाला, त्याच्यानंतर ही अटकेची कारवाई होते. थोर पुरुषांबद्दल वारंवार अशा पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत, याकडे एकूण आपण कसं पाहतो?
सिलेक्टिव्हली ऍक्शन आणि सिलेक्टिव्हली नॉन ऍक्शन असा जो भाग आहे तो माझ्या अंदाजानं डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे तुम्हाला एकतर पहिल्यांदा ठरवलं पाहिजे आपण की बाबा कोणीतरी कोणाची बदनामी केली तर तो क्रिमिनल ऍक्ट आहे. आता बदनामी हा तुम्ही असणारा जर क्रिमिनल ऍक्ट केला आणि त्याला पकडलं तर मी असणारा समजू शकतो, पण असणारा तुम्ही क्रिमिनल ऍक्ट नाही म्हटला, तो नुसता बदनामीकारक सिव्हिल ऍक्ट आहे, मग तुम्ही त्याला अरेस्ट कसं करता? म्हणजे उदाहरणार्थ केतकीचं उदाहरण फार मोठं आहे. मला वाटतं महिन्याभराच्या वरती ती असणारी जेलमध्ये राहिलेली आहे, पण अजूनपर्यंत तिच्यावरती क्रिमिनल केस दाखल करण्यात आलेली आहे असं अजून माझ्या तरी वाचण्यात कुठे आलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही फक्त असणारा पब्लिक पोश्चर म्हणून काही गोष्टी ज्या करतात त्या डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. Thank you.
एक एक प्रश्न सर, धर्म आणि सत्ता आज सत्तेच्या केंद्रस्थानी कसं आता कसं पाहता सर देश देशापासून?
अडीच हजार वर्ष ह्या देशाची देश गुलाम का राहिला? तर धर्म धर्माने असणार हत्यार हे फक्त क्षत्रियांच्या हातामध्ये दिलं. क्षत्रिय हारले तर देश हारला, क्षत्रिय जिंकले तर देश जिंकला. आणि म्हणून असं हारला की आपण गुलाम झालो. आता त्याच्यामधनं बाहेर पडायचे की न पडायचे याचं ठरवलं पाहिजे. त्याच्यामुळे धर्म ही या देशाची गुलामीची निशाणी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून त्याच्यापासूनच बाबासाहेब म्हणाले होते की धर्म हा व्यक्तिगत बाब राहू द्या, तो सार्वत्रिक बाब आणि सार्वजनिक बाब होऊ देऊ नका. तो झाला तर पुन्हा धोक्यात येऊ शकता असं त्यांनी इशारा त्या ठिकाणी दिला होता. आपण आता त्याच कटारावरती आहोत की उद्या काय घडेल याची असणारी गॅरंटी आपण कोणीच देऊ शकतो. चल, thank you.
काय झालं?